बाळासाहेब ठाकरे यांनी स्वाभिमानाची शिकवण दिली, ती अव्हेरणाऱ्यांची अवस्था काय झाली हे सारा महाराष्ट्र बघत आहे, असं म्हणत शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर घणाघाती टीका केली. ते काल मुंबईत वांद्रे कुर्ला संकुल सभेत बोलत होते. स्वबळावर निवडणुका लढवण्यासाठी मनगटात ताकद लागते, घरात बसून निवडणुका लढता येत नाहीत, असं सांगत विधानसभेत शिवसेनेला मिळालेल्या यशातून जनतेनं खऱ्या शिवसेनेवर शिक्कामोर्तब केल्याचं शिंदे म्हणाले.
बाळासाहेबांच्या प्रेरणेने, विचाराने, त्यांच्या ऊर्जेने घडलेले आपण सर्व शिवसैनिक आहोत. आणि बाळासाहेबांचा विचार आपण जीवापाड जपला, कधी सोडला नाही. त्यामुळे दणदणीत विजय आपल्याला मिळाला आणि तो आज विजयोत्सव आपण साजरा करतोय. खरं म्हणजे विकास कामं तिप्पट चौपट वेगाने आपण पूर्ण केली. एकीकडे विकास प्रकल्प केले, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या. या दोन्हीची सांगड घालण्याचं काम केलं आणि म्हणून आणि म्हणून राज्यातली जनतेने जो विश्वास दाखवला त्या विश्वासामुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे. बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले आज सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी परिस्थिती झाली आहे. ना घर का ना घाट का अशी अवस्था त्यांची आहे. जे बाळासाहेबांचे विचारांचे मारक ते काय बांधणार स्मारक, अशी परिस्थिती आहे. आता सांगा खरी शिवसेना कुणाची आणि बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार खरे कोण? मी त्यांना एकच सांगतो, हे जनतेने शिक्कामोर्तब केलेलं आहे. या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलंय, तुमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर शिक्कामोर्तब केलेलं आहे.
शिवसेनेनं विधानसभेत घवघवीत यश मिळवलं. बाळासाहेब आज असते तर सर्व शिवसैनिकांची पाठ थोपटली असती, असं शिंदे म्हणाले. या ऐतिहासिक विजयानंतर अधिक जोमानं काम करावं लागेल. सर्वांच्या साथीनं शिवसेनेचा भगवा फडकवत ठेवला पाहिजे, असं आवाहनही त्यांनी शिवसेनेला केलं. पुढचे वर्ष हे बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. या वर्षात शिवसेना घराघरात आणि लोकांच्या मनामनात पोहोचवायची आहे. त्यासाठी गाव तिथं शिवसेना आणि घर तिथं शिवसैनिक हे मिशन यशस्वीपणे राबवण्याचं आवाहन त्यांनी केलं.